महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून तसेच माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याने ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्याने सलगरे ग्रामस्थांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन जंगी सत्कार केला. माजी सरपंच तानाजी पाटील यांच्यासह सलगरे गावातील प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना पेढा भरवून यांचा आनंद साजरा केला. श्री सिद्धेश्वर मंदिर ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र सह पालकमंत्र्यांनी सलगरे गावातील वर्षानुवर्षे प्रलंबित विविध रस्त्याच्या विकास कामासाठी अठरा कोटीपेक्षा जास्तचा निधी उपलब्ध करून दिला. सलगरे गावच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याने पुन्हा पुन्हा पालकमंत्री म्हणून सुरेश भाऊ खाडे हे लाभावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना तानाजी पाटील यांनी केली. यावेळी सिद्धेश्वर मंदिर पुजारी नाथाप्पा पुजारी, सर्जेराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रमेश सळके, अरुण कांबळे, अजयराव गुरुजी, सचिन निंबाळकर, मारुती गायपुरे, बुरलिंग हारगे, सचिन शिपुरे, गणपती गुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सलगर येथील सिद्धेश्वर मंदिर तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे ग्रामदैवत हजरत साद सय्यद पीर दर्ग्याला ही ब वर्ग दर्जा प्राप्त झाल्याने नामदार गिरीश महाजन यांचे पालकमंत्र्यांनी आभार मानले.
बरीच प्रकरणं आम्ही पाठवली होती शासनाकडे, क वर्गातली ब वर्ग व्हावं, ब वर्ग झाल्यानंतर आम्हाला थोडासा पैसा जास्त मिळतो, त्या पद्धतीनं विकास होतो त्या मंदिराचा आणि ज्यांचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवत त्या पद्धतीनं आपण ते करतो. त्या पद्धतीनं आम्ही सलगरे आणि नांगोळी हे दोन गावाचा प्रस्ताव आम्ही टाकला होता आणि गिरीश गिरीश भाऊंचा मी आभार मानतो की त्यांनी त्या दोन्हीही तीर्थक्षेत्राला त्यांनी मान्यता दिली, ब वर्ग दर्जा दिला आणि त्यामुळं निश्चितच आता इथून पुढं बरेच काही फंड येतील, त्यामध्ये ते यात्रा भरतात, मोठ्या भरतात, सुविधा भक्तजनांना सुविधा तयार होतील, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल. आम्ही पाच पाच कोटीचा प्रस्ताव पण आम्ही आम्ही टाकलेला आहे आणि तो प्रस्ताव आता मंजुरीच्या स्टेजवर असेल तो आणि तोही मंजुरी होईल पैसे, त्यामुळं तिथली व्यवस्था सगळी होईल. अशा प्रकारचे प्लॉटलं बरेच आम्ही क वर्गामध्ये आम्ही घेऊन ब वर्गामध्ये घेऊन आम्ही बरेच मंत्री आता मंदिर आम्ही त्यामध्ये केलेले आहेत. त्यामध्ये खटावचं असेल, आमचं सोमेश्वर मंदिर असेल, सिद्धेश्वर मंदिर आमचं पाच कोटी आले, त्यामध्ये यल्लमा मंदिर, बाकीच्या गोष्टी तुंगचं आपलं हनुमान मंदिरचं त्याचं आलं आणि ह्या गोष्टी सगळ्या येत असताना आम्हाला खूप आनंद होतो की जेणेकरून आता पण झालेली पेंडिंग काम आहे, कोणी लक्ष दिलं नाही इकडे कोणी. आज खरसुंडनाथाचं मंदिर आज ते बरोबर मिळालं, चाळीस वर्षाचं बिरुळचं मिळालं आपल्याला. म्हणजे ह्या गोष्टी आपण सगळ्या ब वर्गाच्या एवढ्या आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. सर्व भक्तांना आणि परमेश्वराला, पांडुरंगाला आणि सगळ्या कुलस्वामींना विनंती करेन की सगळ्यांना सुखी ठेव बाबा. धन्यवाद.
नमस्कार. सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर <clears throat> या ग्रामदैवताचा सिद्धेश्वरचा तीर्थक्षेत्र क मधून ब मध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊंनी खास प्रयत्न करून या ठिकाणी ब ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे. त्याचबरोबर सलगर गावामध्ये डी पी डी सी असेल, <clears throat> थोडंसं बजेटचे रस्ते असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, या योजनेमधून अठरा कोटीचा निधी सलगर गावाला मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे. त्याबद्दल सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज भाऊंना त्या ठिकाणी हार घालून आणि गोड पेढे भरून या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे. वास्तविक खरोखरच या ठिकाणी सलगर गावचा जो काय विकासाच्या बाबतीमध्ये थोडंसं जरा गेल्या अनेक वर्षामध्ये <clears throat> निधीची कमतरता जाणवत होती, ती उणीव या ठिकाणी सुरेश भाऊनी या गेल्या चार सहा महिन्यामध्ये भरून काढलेले आहे. आणि म्हणून सलगर गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धेश्वर चरणी एकच प्रार्थना आणि विनंती करतो की पुन्हा पुन्हा आम्हाला असेच सुरेश भाऊ पालकमंत्री म्हणून लाभावेत अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर उर्वरित कामासाठी सुद्धा आदरणीय भाऊंना आम्ही थोडीशी विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने सुद्धा भाऊनी आम्हाला तो निधी देण्याचा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर सलगर गावची ग्रामपंचायत जी आहे त्याच्यासाठी सुद्धा जवळजवळ दीड कोटीचा निधी सुरेश भाऊनी दिलेला आहे. मला अभिमानानं सांगावं वाटतं की सलगर गावची ग्रामपंचायत सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ग्राम सचिवालय म्हणून बघितलं जाईल आणि त्याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. एकूणच गावामध्ये कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. त्याबद्दल सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा मनापासून पुनश्च आभार आहे.